आता सक्तीची वसुली करायची नाही, केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही. आता सांगतो, तुम्ही या फक्त गावात, सांगतो मग तुम्हाला.
अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांवर कर्जवसुलीचा तगादा लावल्याने संतप्त झालेले माजी मंत्री bacchukadu पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय अजूनही प्रलंबित असताना बँकांनी दबाव आणून वसुली सुरू केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. याबाबत माहिती मिळाल्यानंतर bacchukadu यांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखा व्यवस्थापकाला थेट फोन करून इशारा दिला. सरकारने कर्जमाफीबाबत समिती गठीत करून काही महिने वेळ मागितला आहे. अशा वेळी तुम्ही शेतकऱ्यांच्या घरी वसुलीसाठी आलात तर परिणाम चांगले होणार नाहीत. गावात येऊन दाखवा, मग कळेल. कडूंच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांनी सक्तीच्या वसुलीबद्दल तक्रारी केल्या होत्या. यावर ते म्हणाले, उद्या कर्जमाफी जाहीर झाली तर बँका पैसे भरून देणार का? शेतकऱ्यांवर अन्याय सहन केला जाणार नाही. सक्तीची वसुली थांबवा, नाहीतर थेट कारवाईला सामोरे जावे लागेल. त्यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे राज्यातील कर्जवसुलीच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा राजकीय वादंग माजण्याची शक्यता आहे.